हरिओम. नमस्कार. आजची 33वी क्लिप. सन ओम. सन 2010 मधील जुलै महिना. मुसळधार पाऊस, संध्याकाळची कातर वेळ. आज घरी यायला उशीर झाला होता. रात्रीच्या जेवणासाठी भाजी करायची होती. भाजी फोडणीला टाकली आणि जे काही छातीत धडधडायला लागले, मी खूप घाबरले. घरात मुलगा होता. मुलगा डॉक्टर आहे. मी त्याला म्हटलं, गॅस बंद कर, माझी शेवटची वेळ आली आहे, संसाराचे विचार मनात नकोत, मला नामस्मरण करू दे. असे सांगतच मी कशीबशी कॉटवर आडवी झाले. डोळे बंद करूनही भीती कमी होत नव्हती. एखादे पाखरू जसे पंख फडफडवते तसे हृदय धडधड करीत होते. माझ्या मुलाने मला कसली तरी जिभेखाली ठेवण्यासाठी गोळी दिली. थोड्या वेळाने माझ्या मिटलेल्या डोळ्यांसमोर पांढरे कपडे घातलेली, थोडी पुढे झुकलेली, डोळे बंद असलेली अत्यंत शांत अशी मूर्ती दिसू लागली. मला आश्चर्य वाटले. नीट निरखून पाहिलं, पण काही आठवेना, कारण ही व्यक्ती अपरिचित होती. यापूर्वी मी गोंदवलेकर महाराजांचं चरित्र वाचलं होतं, प्रवचनं वाचली होती, पण हे गोंदवलेकर महाराज नव्हते, कोणीतरी सत्पुरुष होते. रात्रीच मला रत्नागिरीला आणलं. ECG काढणे वगैरे सर्व सोपस्कार झाले. एक रात्र ॲडमिट केलं, पण सर्व रिपोर्ट नील आले. एकही औषध न घेता मी घरी परत आले. तरी पण मन अस्वस्थच, कमालीची अशांती. रोजचे व्यवहार सुरळीत चालू होते. बेचैनी वाढतच होती. एकदा दुपारी आराम खुर्चीत डोळे मिटून पडले होते. थोडीशी डुलकी लागली आणि जाग आली तर एकदम सोहम भावे तया पूजा उपचार या रामाच्या आरतीतील ओळी ओठातून सारख्या येत होत्या. आता तर या सोहमने माझा पिच्छाच धरला. कशातही मन रमेना. मग अध्यात्म मार्गातील परिचित व्यक्तींना फोन केले, चौकशी केली, हे सोहम काय आहे, पण कोणालाच काही माहीत नव्हतं. शेवटी अध्यात्मातील एका अधिकारी व्यक्तीला फोन केला. सर्व परिस्थिती सांगितले. ते म्हणाले, आता तुम्ही अनुग्रह घ्या. त्या आदरणीय अधिकारी व्यक्तीनेच माझ्या गुरूंचं नाव सांगितलं. माझ्या गुरु अत्यंत प्रेमळ बाई आहेत. मी त्यांना भेटून सर्व परिस्थिती कथन केली. बाईंनी मला स्वरूपानंदांचा फोटो दाखवला. तो फोटो पाहून मला हुंदके आवरेनासे झाले. बाईंनी मला जवळ घेतलं आणि अनुग्रह दिला. तो फोटो मला आजारपणात दिसलेल्या सत्पुरुषाचा होता. अनुग्रह मिळाल्यावर सकार हकार करायला जमले. मन शांत झालं. रोजची साधना सुरू झाली. मग एकदा पावसला गेले. तिथे गेल्यावर मन इतकं शांत झालं की एक अनामिक अशी मौनाची स्थिती अनुभवाला आली. मनातील विचारही थांबले. एक वेगळीच मनाची अवस्था होती ती. आता खूप मोकळं वाटत होतं. रोजची साधना सुरू आहे. मी स्वामी स्वरूपानंदांचं साहित्य वाचते. भय पळालं. मनाला शांती आणि समाधान आहे. स्वामीच सर्व काही आपल्याकडून करून घेत आहेत अशी भावना आहे.
ओम तत्सत. आता पुढचं अनुभूती. ओम. एके दिवशी ध्यानात तल्लीन झाले तेव्हा काही माणसे खांद्यावरून कोणाला तरी घेऊन जात आहेत असे दिसले. मला तो प्रसंग एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूचा भास आहे असं वाटत होतं. ध्यानात सगळे पुसट दिसत होते, अगदी अस्पष्ट, परंतु मला कळेल एवढे स्पष्ट होते. तो मृत्यूचा संकेत आहे असे मला परत परत वाटत होते. काही वेळानंतर आपण उगाच काहीतरी विचार करतो आणि काळजी करत असतो असे वाटले. त्यानंतर मी ते विसरूनही गेले. परंतु थोड्या दिवसानंतर माझी मावस बहीण, जी श्री स्वामी स्वरूपानंदांची अनुगृत आहे, ती आजारी होती आणि काही दिवसांनी तिला मृत्यू आला. त्यावेळी मला ध्यानातील गोष्ट आठवली आणि तो संकेत स्वामींनी दिला अशी खात्री झाली. 2. त्याच्यातलीच दुसरी अनुभूती याच साधकांनी सांगितलेली. अनुग्रहानंतर प्रथमच पावसला गेले होते. मंदिरात खाली समाधीपाशी जाऊन बसले होते. बाहेर खूपच कोलाहल होता. त्यात कुत्रे भुंकण्याचा आवाज जास्त येत होता. मी ध्यान सुरू केले. हळूहळू माझ्यामध्ये आणि बाहेरच्या गोष्टींमध्ये एक पटल आहे असे जाणवले. बाहेर जे जसे आधी होते तसेच सुरू होते, परंतु ते माझ्यापर्यंत पोहोचत नव्हते. मला आवाज ऐकू येत होते, परंतु त्या गोष्टी माझ्यापर्यंत येत नाहीत हे जाणवत होते. एक पारदर्शक पटल माझ्या भोवती आहे अशी जाणीव झाली. असे आवाज जीवनात विचलित करतात, परंतु ध्यानात ते माझ्यापर्यंत पोहोचतच नव्हते. विचलित करणे तर दूरचीच गोष्ट. 3. यात आता तिसरा अनुभव यातला. आमच्या घरी जो जिना आहे तेथे रेलिंग नव्हते. फॅब्रिकेटर्स आले आणि त्यांनी काम सुरू केले. वेल्डिंग गनमधून छोट्या ठिणग्या पडतील असे त्यांनी सांगितले. त्यावर लक्ष ठेवण्यासाठी माझे पती तेथेच बसले होते. थोडा वेळ झाल्यानंतर या मोठ्या ठिणग्या आहेत असे म्हणून आपणच एखादे काम करू यावे असे त्यांच्या मनात आले. तेव्हा मी श्री स्वामींची अभंग ज्ञानेश्वरी रोज वाचेन अशा नियमाने वाचायची. मी स्वयंपाकघरातील काम आटपून म्हणाले, आता जरा ज्ञानेश्वरी वाचूया. मी हॉलमध्ये आले आणि अचानक काहीतरी कारण नसताना जिन्याकडे पाहिले. जसे कोणीतरी माझी मान पकडून वळवली असावी असे मला भासले. पाहिले तर ठिणग्या पडून आग लागली होती जिन्याखाली. मी मोठ्याने ओरडले. माझे पती आणि काम करणाऱ्या लोकांनी ते बघितले. सर्व धावत आले आणि आग विझवली. जेथे आग लागली होती तिथे आमचे मागच्या वर्षीचे फटाके होते आणि पडदे जे लवकर पेट घेतात ते सुद्धा होते. त्याचा पूर्ण गठ्ठा तिथे होता. पेट घ्यायला जराही वेळ लागला नसता, पण फक्त माझी मान काहीही कारण नसताना जिन्याकडे वळली. अजूनही मला आश्चर्य वाटते. <clears throat> एक मिनिट. मोठ्या संकटातून आम्ही बाहेर पडलो.
ही कृपा स्वामींचीच होती. चौथा पुढचा अनुभव. सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांचे अनुभव सांगण्याइतकी माझी साधना नाही, पण माझ्या गुरुमाऊलींना स्मरण करून एक छोटासा अनुभव सांगते. मला अनुग्रह होऊन 1 वर्ष आणि काही महिनेच झाले होते. मागच्या वर्षी वरच्या मजल्याचे काम सुरू होते. मी ध्यानाला बसले असताना एक व्यक्ती ज्या खोलीत बसले आहे त्या खोलीच्या दारातून आत येत आहे असे वाटले. चेहरा स्पष्ट दिसला नाही, परंतु एक पाय थोडासा लंगोडतोय, गुडघ्यापर्यंत झब्बा, थोडं लांब धोतर आणि फिकट चॉकलेटी रंगाचे जॅकेट, एकूण रंग गोरा होता. ध्यानामध्ये ही व्यक्ती मला आमच्या खोलीच्या दारातून बेडपाशी येताना दिसली. माझे ध्यान पूर्ण झाले, पण तो विषय मी तिथेच सोडला. रात्री मी आणि माझे पती गाढ झोपेत असताना माझ्या पतींना जाग आली. त्यांना कुणीतरी उठवले असावे आणि कोण आहे असे ओरडत ते बाहेर आले. चोर पळाला आणि धोका टळला. सकाळी मी विचार करत असताना मला स्पष्ट जाणवले की ते स्वामीच होते. ते चालत आत आले, त्यांनीच माझ्या पतींना उठवले, त्यांनीच आम्हाला सांभाळले. त्यानंतर काही काळाने आम्ही पावसला गेलो होतो. स्वामींच्या जन्मखोलीजवळ आलो असता तेथे त्यांचा मोठा फोटो पाहिला आणि माझ्या छातीत चर्र झाले. खरंच माझ्या ध्यानात आलेले ते स्वामीच होते, फक्त जॅकेटचा रंग जरा वेगळा होता. फोटोमध्ये निळसर आणि माझ्या ध्यानात फिकट चॉकलेटी होता, परंतु बाकी सगळे तेच जसे ध्यानात दिसले तसेच फोटोमध्ये होते. या ठिकाणी या साधकाच्या अनुभूती पूर्ण होत आहेत. धन्यवाद. उद्या आपण पुढची क्लिप बघूया. ओम तत् सत.